ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की इथे मात्र सायली आणि अर्जुन खाली असतात, तेव्हा मात्र तिथे प्रिया येते आणि ती म्हणते की कॉफी कशी छान झाली होती. तर तेव्हा तो म्हणतो हो बरोबर आहे, छान होती. आणि आता इकडे सायली किचनमध्ये जाते तेव्हा तिला प्रिया म्हणते की जाऊ दे ना, ती किचनमध्येच गेली आहे ना. तर तेव्हा अर्जुन पुढे काय बोलायच्या आत रविराज प्रियाला आवाज देतो. तर तेव्हा तो म्हणतो जावं लागेल प्रिया, तुला बोलवता आहे ना. तर तेव्हा ती म्हणते हो बरोबर. तर आता बाबा बोलवत आहे म्हणून ती निघून जाते आणि तेव्हा ती बाय बाय करते आणि अर्जुन पण तिला बाय करतो. इकडे मात्र सायलीचा खूपच संताप होत असतो आणि त्यावर आता अर्जुनलाही काही कळत नसतं की आता सायलीला काय सांगावं, कारण आता प्रिया मात्र वेगळंच काही चित्र दोघांमध्ये उभं करत असते आणि इकडे सायलीला सुद्धा खूप संशय येत असतो. दुसरीकडे मात्र अर्जुन पुन्हा सायलीला समजवायला जातो, परंतु अर्जुन काही समजवलं तरी पण प्रिया रागातूनच तिथनं निघून जाते. इकडे मात्र नागराज झोपलेला असतो आणि झोपेमध्ये त्याला दिसतं की आता सगळं वहिनीला आठवलेलं आहे आणि तिने कबूल केलेलं आहे की याच माणसांनी मला जाळलं होतं. तर तेव्हा मात्र तो म्हणतो की नाही, मी काही केलेलं नाही, तुम्ही खरंच चुकीचं सांगता आहे. परंतु तो म्हणतो की माझ्याकडे आणि तुमच्या बायकोने सांगितलेल्या गोष्टीवर काही पुरावे आहे का? तर तेव्हा मात्र रविराज त्याला खूप मारतो आणि म्हणतो की पुरावे कशाला हवे, मला माझ्या बायकोवर विश्वास आहे. तर तेव्हा मात्र तो म्हणतो अहो पण तुमच्या भावानीच मला सुपारी दिली होती. आणि आता इकडे नागराज खूप खानाखुणा करतो की माझं नाव सांगू नको, परंतु तरीसुद्धा अण्णा त्याचं नाव सांगतात आणि इकडे आता त्याचं नाव पुढे आल्यावर मात्र रविराज त्याच्याकडे वळतो. तर तेव्हा मुद्दामून त्याला दिसतं की प्रिया म्हणते आहे की आईचे दागिने पण ह्यानीच चोरले होते आणि कुसुमसुद्धा म्हणते हो मी बघितलं होतं. त्यामुळे आता रविराज खूप चिडतो की तो म्हणतो की माझ्या फॅमिलीला आणि माझ्या प्रॉपर्टीवर नजर होती ना तुझी, आम्हाला सगळ्यांना बर्बाद करायला निघाला होता ना, आता दहा बाय दहाच्या जेलच्या रूममध्ये जा, तिथे सड, आणि असं म्हणून त्याला तो खूप मारतो. इकडे मात्र अर्जुनसुद्धा त्याला खूप मारतो आणि दोघांना सुद्धा म्हणतो की आता तुम्हाला कशी जास्तीत जास्त शिक्षा होईल ना हे सगळं मी बघतो. आणि तेवढ्यातच मात्र तो खूप घाबरतो आणि कुसुम त्याला उठवते आणि तो घाबरून उठतो. कुसुम म्हणते काय झालं तुम्हाला, अगदीच भयानक स्वप्न पडलेलं दिसतं. तेव्हा मात्र तो म्हणतो हो तू बरोबर म्हणते आहे. दुसरीकडे प्रतिमा देवाला नमस्कार करते आणि सायली पण तिथे असते. तेव्हा सायली म्हणते की मला पण देवाला नमस्कार केल्याशिवाय झोप येत नाही. तेव्हा प्रतिमा म्हणते हो मला सुद्धा नाही. तर ती हे सगळं खानाखुणांनी सांगते. तेवढ्यात तिथे कल्पना येते आणि ती म्हणते की अशा बऱ्याच गोष्टी आहे की तुझ्या आणि प्रतिमाच्या सारख्या आहे. तेव्हा त्या दोघी एकमेकींकडे बघून हसतात, पण प्रतिमा मात्र कल्पनाला बघून मागे लपते. इकडे मात्र आता कल्पना म्हणू लागते की प्रतिमा आता जवळजवळ आपल्या घरामध्ये खूप रुळली आहे, तर मला असं वाटतं तू तुझ्या खोलीत जायला काय हरकत नाही. तर तेव्हा ती प्रतिमाकडे बघून म्हणते, खरं तर तू मला चुकीचं समजू नको, पण तूच सांग आता नवऱ्याच्या खोलीमध्ये जायला हवं ना झोपायला. तर तेव्हा मात्र इकडे सायलीलाही कळत नाही. तर तेव्हा प्रतिमा तिला खुणवते, हो बरोबर बोलता आहे, तू जा, मी एकटी झोपायला जाऊ जाईल आणि जाऊ शकते, मी राहील एकटी. तर असं म्हणून ती तिथनं निघून जाते. तर इकडे कल्पना म्हणते की सायली मी नको बोलायला हवं होतं का गं असं. तर तेव्हा ती म्हणते नाही आई तुम्ही बरोबर बोललात, त्यांना एवढं काही वाईट वाटलं नसेल. आणि असं म्हणून ती आता अर्जुनच्या रूममध्ये झोपायला निघते, परंतु तिच्या हातामध्ये थर्मास बघून कल्पना तिला प्रश्न विचारू लागते. तेव्हा मात्र सायली म्हणते काही नाही, हे आज जरा उशिरापर्यंत काम करणार आहे ना म्हणून थर्मास घेऊन चालले. तर तेव्हा कल्पना म्हणते तू एवढे नवऱ्याचे लाड करू नको, नाहीतर तुलाच त्रास होईल. आणि दोघेही हसून तिथनं निघून जातात. इकडे मात्र अर्जुन रूममध्ये असतो आणि दरवाजा वाजल्यामुळे तो खूप वैतागतो की त्याला असं वाटतं पुन्हा ही प्रिया आली असेल, म्हणून तो तोंड वाकडं तिकडं करून दरवाजा उघडतो आणि तिथे सायली असते. तर सायलीचा गैरसमज होतो की तिला बघून त्याने तोंड वाकडं केलं, परंतु तो पुन्हा समजूत काढण्याचा प्रयत्न करतो आणि इकडे मात्र सायली काही समजून घेण्याच्या मनस्थितीत नसते. त्यानंतर मात्र ती पुन्हा बेडवर पिलो वगैरे लावू लागते आणि अर्जुनचं काही ऐकू ऐकून घेत नाही आणि लगेच झोपते. तर तेव्हा तो पुन्हा तिला उठवतो आणि मला बोलायचं असं म्हणतो, तर ती लगेच उठते आणि थर्मासमधली कॉफी काढते आणि त्याला देते, सर तुमची फेवरेट कॉफी. तर तेव्हा तो म्हणतो आता बस की मिसेस सायली, आता किती त्रास देणार आहात असं म्हटल्यावर तो पुन्हा माफी मागतो, परंतु ती म्हणते बरोबर आहे, जे तुमची फेवरेट कॉफी आहे ना, जेव्हा मी म्हणाले तुम्हाला प्यायची का तेव्हा तर तुमच्या पोटात जागा नव्हती अजिबातच, आणि त्याच पाच मिनिटात जेव्हा तिने म्हटलं तर लगेचच तुम्हाला कॉफी प्यावीशी वाटली ना, मग प्या आता, जशी काही तुम्ही सात जन्मात कधी कॉफी पिली नव्हती. तर तेव्हा आता अर्जुन म्हणतो बरोबर आहे तुमचं, मला कळलंच नाही ना नक्की कोण होतं तिथं म्हणून मी पिलो. आणि काय आईसमोर किंवा पूर्ण आजीसमोर तुम्ही कसं हो चालेल एवढंच बोलता आणि माझ्यासमोर केवढं बोलता, केवढी मोठी जीभ आहे तुमची, केवढी चालती ती. आणि असं म्हटल्यावर ती अजूनच रागाने बघते. तर इकडे मात्र अजूनच अर्जुनला लक्षात येतं की आता सायली काय ऐकायला तयार नाही. पुढे ती अजूनच बडबड करते तेव्हा अर्जुन म्हणतो आता विमलताईंना सांगा की किचनमधल्या सगळ्या सुऱ्या फेकून द्या, तुमची जीभ आहे ना ती भरपूर मोठी आहे, तीच तुकडे करायला इनफ आहे. तर अजूनच सायलीला राग येतो, तेवढ्यात दरवाजा वाजतो आणि ती दरवाजा उघडायला जाते तर तिथे प्रिया असते. तर प्रिया तिला म्हणते तू इथे? तेव्हा सायली म्हणते हाच प्रश्न मी तुला विचारते. तर तेव्हा ती म्हणते की मी अर्जुनला भेटायला आले.
तर असं म्हटल्यावर अर्जुन लगेच तिथे हाय हॅलो करायला येतो आणि आता सायली साईडला निघून जाते. तेव्हा प्रिया म्हणते आपलं ठरलं होतं ना भेटायचं. तर सायलीला पुन्हा अजून अर्जुनचा राग येतो. तर तो म्हणतो कधी, असं काही ठरलं नव्हतं, पण तू आता जा, आपण नंतर बोलू. तर आता तेव्हा पुन्हा त्यांचं बाय गुड नाईट वगैरे सुरू असतं. तर अजूनच सायलीला राग येतो. इकडे मात्र प्रिया निघून जाते आणि ती निघून गेल्यावर आता सायली म्हणते गेली ती, आता लावा दरवाजा. आणि त्यानंतर मात्र तो दरवाजा लावतो आणि इकडे प्रिया बाहेर आल्यावर म्हणते चांगलंच दोघांचं भांडण झालेलं दिसतंय आणि अजूनच वातावरण तापलंय, आता अजूनच भांडणं होणार, भांडा अजून, आणि असं म्हणून ती निघून जाते. इकडे सायली आणि अर्जुन पुन्हा वाद घालू लागतात आणि तो म्हणतो मी खरंच नव्हतं म्हटलं रात्री भेटायचं. तर ती म्हणते म्हणजे तुम्ही पुन्हा खोटं बोलताय माझ्याशी. तर अर्जुन म्हणतो मी खरंच सांगतो आहे, परंतु सायली मात्र त्याच्यावर विश्वास ठेवायला अजिबात तयार नसते. पुढील भागात आपण बघणार आहोत की किचनमध्ये सायली लाडू बनवत असते तेव्हा प्रतिमा तिथे येते आणि ती तिला मदत करते आणि मदत करताना मात्र ती स्वतःच्या हाताने लाडू वगैरे वळते. तेवढ्यात तिथून लपून कल्पना आणि पूर्ण आजी तिला बघतात आणि आता प्रतिमाचं पण लक्ष तिच्या त्यांच्याकडे जातं, म्हणून त्या पटकन घाईने ते लाडू तिथे सोडतात आणि आपल्या खोलीत पळतात. इकडे कल्पना आणि पूर्णाई तिला अडवण्याचा प्रयत्न करतात, परंतु ती काही थांबत नाही आणि पळून जाते. आता मात्र पूर्ण आजी तिच्या हातचे लाडू खाऊन बघतात आणि म्हणतात की किती जरी ती विसरली असेल तरी तिच्या हाताची चव मात्र ती तशीच आहे. तर आता त्यावर पुढे ते म्हणतात की आता जर आपल्याला त्यांना अजून त्यांची स्मृती आठवण्याचा, परत आणण्याचा जर काही प्रयत्न करायचा असेल तर आपल्याकडे एकच मार्ग आहे. तर आता एकच मार्ग आहे म्हटल्यावर तिघी मिळून एकदाच म्हणतात की म्हणजे स्वयंपाकघर, आणि तिघींना सुद्धा खूपच आनंद होतो. मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.